ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. गत व्हिडिओत म्हणजेच एकशे छत्तीस नंबरच्या व्हिडिओमध्ये मी गुरुदेव आमच्या घरी वास्तव्याला येत होते त्याची माहिती सांगायला सुरुवात केलेली आहे आणि त्याची प्राथमिक ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण इतरही काही अजून मला काही गोष्टी त्यातल्या सांगायच्यात आणि गुरुदेवांनी आमच्यावर किती मोठी कृपा केलेली आहे याचे काही अनुभव मी आपल्याला आपल्याला त्यात सांगणार आहे. आता या ठिकाणी आता मी सांगे मागच्या व्हिडिओत सांगितलं की आमचं मन घर म्हणजे मंदिर बनायचं आणि त्यावेळेस गुरुदेव आमच्या घरी आले तरी आमच्या रेंघे घराण्याच्या वाट्याला काही फार ते यायचे नाहीत, कारण एवढी गर्दी असायची, म्हणजे त्या काळात देखील गर्दी असायची. आणि पुण्यातले भक्त पुण्यातले जे भक्त आहेत ते ते यायचेच, पण काही भक्त नगरहून गुरुदेवांच्या दर्शनाला यायचे, काही भक्त मुंबईहून यायचे. काय मुंबई, ठाणे, अलिबाग, उरण इकडून सगळे यायचे. त्यामुळे गुरुदेव आले की आमच्या घरात भयंकर गर्दी असायची. अर्थात हे सगळे लोक वास्तव्याला आमच्याकडे नसायचे, गुरुदेव वास्तव्याला असायचे आणि असले तर गुरुदेवांच्या बरोबर एक दोन जण कोणी असतील, एका काही वेळेस भिकवण येत असतात. का एकदा का दोनदा मला असं आठवतं आहे की प्रभाकर काका वगैरे असायचे, किंवा एकदा तर गुरुदेवांचे मला वाटतं बहिणीचे मिस्टर रामभाऊ कांबळे हे देखील आल्याचं मला आठवतं आहे. तर हे अर्थात हे तीन चार जण मुक्कामाला असायचे, पण बाकी जे सगळे लोक यायचे ते यायचे, दर्शन घ्यायचे आणि मग जायचे, किंवा त्यांची कुठेतरी व्यवस्था असेल तर तिकडे ते राहायचे. पण गुरुदेवांचं काय होतं माहिती आहे का, जेवढे लोक गुरुदेवांच्या दर्शनाला यायचे आणि परगावून जर ते लोक आलेत, नगरहून आले असतील किंवा ठाणे, उरण किंवा मुंबईहून आले असतील, तर या सगळ्या परगावून आलेल्या गुरुदेव भक्तांना गुरुदेव प्रसाद घेऊन जायला सांगायचे. आणि सांगायला मला अजिबात काही म्हणजे असं हे वाटत नाही आहे की त्यावेळची आमची आर्थिक परिस्थिती ही काही बा आम्ही आर्थिक संपन्नतेत असणारी लोकं नव्हतो. हातातोंडाशी घाट असणारी आमची मंडळी होती, म्हणजे आमचं कुटुंब होतं. आणि गुरुदेव येणार म्हणून साधारणपणे तीन चार दिवसाचा गुरुदेवांचा मुक्काम असेल तर त्या दृष्टीने आपल्याला काय काय सामान लागेल ते आम्ही सामान आणून ठेवायचो, किराणा माल वगैरे. आणि त्या पद्धतीने घरातले महिला मंडळी अंदाजाने स्वयंपाक करत असत आणि गुरुदेव सगळ्यांना सांगायचे प्रसादाला प्रसाद प्रसाद घेऊन जा. आणि मग त्या ठिकाणी मी उभा असायचो आणि मग मला थोडं टेन्शन यायचं की एवढ्या लोकांना सांगितलं तर कसं काय ते पुरायचं बुवा, किंवा मध्येच आपल्याला वाण्याच्या दुकानात जावं लागते <laughs> असंही वाटायचं. पण तुम्हाला सांगतो की गुरुदेवांनी म्हणजे, आणि मी एकदा गुरुदेवांना बोललो बरं का, म्हणजे म्हटलं म्हटलं गुरुदेव ते अशी किती लोकं आधी येतील आपल्याला आधी कळलं तर बरं होईल नाही का. गुरुदेवांनी फक्त स्मित हास्य केलं पाहिजे, मला काही बोलले. आणि माझं वय किती होतं, पण मला ते टेन्शन आलं होतं म्हणून मी बोललो होतो आणि त्यांनी स्मित हास्य केलं. त्या मुक्कामात असं आलं की किंवा इतर वेळेसही घरात जेवढा स्वयंपाक केलेला असेल त्या स्वयंपाकात सगळे लोक जेवायचे. म्हणजे घरात अंदाजे महिला मंडळांनी एक बारा पंधरा लोकांचा जर स्वयंपाक केला असेल तर त्यात कमीत कमी चाळीस ते पन्नास लोक जेवून जायचे. म्हणजे काय काय गुरुदेवांच्याकडे शक्ती होती बघा की त्यांनी कधी आम्हाला सांगितलेलं नाही, प्रमोद मी येणार आहे, एक पोतं तांदूळ एक पोतं गहू आणून ठेव, असं काही बोललेलं नाही ते. त्यांनी काहीही मला सांगितलेलं नव्हतं, पण त्यांनी जो येईल त्याला प्रसाद घेऊन जा एवढं मात्र ते सांगत होते. आणि मला जरी टेन्शन आलं असलं तरी फक्त त्यांनी स्मित हास्य केलं, त्या स्मित हास्यात सगळं आलेलं होतं. आणि मला असं आठवतंय की त्या गुरुदेवांच्या मुक्कामात कधीही आम्हाला परत सामान आणायला किराणा मालाच्या दुकानात जावं लागलं नाही. किंबहुना जो सकाळी स्वयंपाक केलेला आहे तो आहे दुपारी तीन चार पाचपर्यंत जेवण झाले. काय, कारण आमच्या घरातली व्यवस्था कमीच होती ना. त्या हॉलमध्ये किती लोक जेवायला बसतील त्याप्रमाणे एक पाच सात पंक्ती झाल्या. आमचे शेजारचे वगैरे लोक होतील त्यांच्या घरामध्ये बसण्याची व्यवस्था केलेली असायची, पण भोजन आमच्याचकडे असायचं. तर त्यामुळे हे चार साडेचारपर्यंत जेवणं चालायची. तर त्यामुळे कधीही अन्न कमी पडलं नाही. आणि म्हणजे मला मी असं म्हणतो, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की अन्नपूर्णा देवी आमच्या गुरुदेवांवर प्रसन्न होती. अन्नपूर्णा देवी ही आमच्या गुरुदेवांवर प्रसन्न होती. त्यामुळे आणि आमचे गुरुदेव हे दत्तात्रयांचे अवतार म्हणजे भगवान शंकराचे अवतार आहेत आणि भगवान त्यांचं मूळ स्वरूप हे भगवान शिवशंकरांचंच आहे. आणि त्यामुळे हे जिथे सांब जातील तिथं पार्वती माता येणार, ते अन्नपूर्णा आहे. त्यामुळे आमच्या घरात कितीही लोक गुरुदेवांच्या बरोबर आले तरी अन्न कधीही कमी पडलं नाही. अन्नपूर्णा देवीने आमच्या आमच्यावर गुरुदेवांच्या मार्फत कृपा केलेली होती, कृपा केलेली होती. असा तो हा भाग आहे.
गुरुदेव आमच्याकडे जेव्हा मुक्कामाला येत असत ते गुरुदेव एक भुक्त होते. ते फक्त एकाच वेळेस जेवायचे, एकाच वेळेस जेवण असायचं त्यांचं आणि ते दुपारचं जेवण असायचं, दुपारचं जेवण असायचं. तर दुपारच्या जेवणामध्ये सकाळी देखील ते काही कधी नाश्ता वगैरे काही करत नव्हते, फलाहार वगैरे काहीतरी करायचे, दूध दुग्धपान वगैरे असायचं. आणि दुपारच्या भिक्षे दुपारच्या भिक्षेला यती आणि संन्यासी यांच्या जेवणाला भिक्षा म्हणतात, ते त्यांच्या आवडीचे पदार्थ करावे असा आमच्या माझ्या आईचा म्हणजे मा मी मा आमच्या आईला माई म्हणायचो, आमच्या माईचा म्हणजे माझ्या आईचा कटाक्ष असे. आणि आई आमचे आमच्या आई ही आमची आई देखील स्वयंपाक अत्यंत उत्कृष्ट करत होती, तिच्या हाताला उत्कृष्ट चव होती. त्यामुळे तिला दहीवडे चांगले करता यायचे, दहीवडे. आणि महाराज आले की आता खरं म्हणजे महाराज आल्यानंतर आपण स्वयंपाकाला काय करावं, तर गुरुदेवांचे जे काही पथ्यपाणी आहे, म्हणजे पथ्य म्हणजे काय, त्यांना अध्यात्माच्या दृष्टीने काही पदार्थ खायचे नसतात. तर कांदा असेल, लसूण असेल, मुळा असेल, हे पदार्थ ते खात नव्हते. तर ते पदार्थ सोडून आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आणि साधारणपणे आपल्या घरी साधू संत आले म्हणजे दिवाळी दसरा आहे आणि दिवाळी दसऱ्यात किंवा महालक्ष्मीच्या सणाला जे आपण स्वयंपाक करतो तशा पद्धतीचा सगळा स्वयंपाक आमच्या घरातली मा माझी माई आणि तिच्या सहकारी म्हणजे महिला मंडळ जे घरातलं आमचं होतं, माझी काकू असेल, मामी असेल, हे सगळे एकमेकांचं ते ठरवून ते करायचे. आणि त्यात दहीवडे हे आवर्जून ती करायचीच. आणि गुरुदेवांना विचारलं की कुठला पदार्थ करू आपल्यासाठी, तर माझ्या गुरुदेवांनी म्हणजे महाराजांनी कधीही अमका पदार्थ कर असं त्यांच्या मुखातनं सांगितलेलं नाही. काय अमका पदार्थ कर असं सांगितलं नाही. आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ आहे आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही जरी आग्रहाने वाढायला गेलो तरी ते काय आग्रहाने फार खात होते अशातला भाग नाही. म्हणजे खरं म्हणजे अन्न हे आवडीने खाण्याऐवजी ते त्यांच्या दृष्टीने फक्त यज्ञकर्म होतं, यज्ञकर्म होतं. म्हणजे अन्नामध्ये त्यांची आवड अशी काही नव्हती, अन्नामध्ये त्यांना रुची नव्हती. पण शरीर चालवायचं म्हणजे अन्नग्रहण करावंच लागतं हे त्यांनी आपल्यालाही सांगितलेलं आहे. तर त्याप्रमाणे हे असं होतं. म्हणजे अन्न हे उदर उदरभरण, अन्न हे उदरभरण नव्हे जाणे जे यज्ञकर्म आपण जे म्हणतो ते गुरुदेवांनी अक्षरशः प्रत्यक्ष ते जगलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर नगरमध्ये देखील काही वेळेस त्यांच्याबरोबर मला भोजनाचा योग आलेला आहे, तेव्हा देखील त्यांचं तसंच हे असायचं.
आता मगाशी मी सांगितलं, आमच्या घरी गुरुदेव आल्यानंतर आम्ही एक कोच होता, त्या कोचवर त्यांची असंच व्यवस्था करायचो. खरं म्हणजे हा कोच आम्ही जपून ठेवायला पाहिजे का पाहिजे होता का नाही, ती गादी जपून ठेवायला पाहिजे होती ना. पण खरं सांगू का, आमची बुद्धीची कवत तेवढी नव्हती, या वस्तू जपून ठेवाव्यात हे नव्हतं. आणि दुसरं, आमची ऐपत पण नव्हती. एक त्यांच्याकरता कोच घेतला तो कुठेतरी ठेवायचा आहे, शक्यच नव्हतं. आमची घरं काही एवढी मोठी नव्हती, त्यामुळे तो कोच आम्ही देखील सगळे वापरत होतो. जेव्हा गुरुदेव यायचे त्यावेळेस आम्ही तो स्वच्छ करायचो आणि मग गुरुदेव, फक्त गुरुदेवांची गादी चादरी मात्र कधी कोणी वापरलेल्या नाहीत, त्या त्यांच्याकरताच वापरत होतो आम्ही. आणि ते देखील जपून ठेवायला पाहिजे ना, पण नाही जपून ठेवू शकलो आम्ही, बाकी काही नाही. आणि हा जो कोच आहे, हा कोच गेली मला वाटतं एकोणीसशे साठ सालापासून आता जवळ पंचवीस साल आलेलं आहे, काय स सदुसष्टच्या आसपास काहीतरी तो कोच घेतलेला आहे. तर तेव्हापासून जवळजवळ पन्नास पंचा सा साठ एक वर्ष तो कोच माझ्याकडे आहे. दर दहा वर्षांनी आम्ही त्याचं म सगळं कव्हर वगैरे बदलतो आणि अजूनही तो मी वापरतो आहे कोच. असंच वापरणं म्हणजे काय, आम्हाला ते ठेवता आलं नाही हे आमचं दुर्दैव आहे. आम्ही त्याचं जतन करून ठेवलं असतं तर कदाचित मी ते देवस्थानमध्ये पाठवू शकलो असतो, पण तसं घडू शकलं नाही. पण आ याही परिस्थितीत गुरुदेवांना गुरुदेवांची जी गुरुदेव आल्यानंतर साधारणपणे आम्ही त्यांना जी काही त्यांची भांडीकुंडी आहेत ती स्वतंत्र ठेवावीत असा जरी विचार केला तरी तेवढी आमची ऐपत नव्हती. त्यामुळे फक्त कब्बशी मात्र गुरुदेवांची आम्ही वर्षानुवर्ष तीच वापरायचो. आणि अजूनही ती कब्बशी माझ्या घरात मी ठेवली होती. मला वाटतं गेल्या तीन चार वर्षापूर्वी त्याची बशी आता फुटली आहे आणि कप मात्र माझ्या घरात आम्ही देवाच्या पूजेत माझ्या भावाच्या घरात, म्हणजे मी प्राधिकरणात राहतो तिथल्या घरात तो ठेवलेला आहे अजून. कब्बशी हे एक आमच्याकडे गुरुदेवांचं आता स्मृतिचिन्ह म्हणून माझ्याकडे होतं. आणि हे जेव्हा लिहिलं तेव्हा ती कप आणि बशी होती, पण मध्यंतरीच्या काळात ती बशी फुटली आणि आता कपाची मात्र रोज माझे बंधू पूजा करत असतात. काय गुरुदेव जे आमच्यासारख्या आता आम आम्ही आत्ता मी सांगितलं आमची परिस्थिती काय स आर्थिक संपन्न नव्हती, तेव्हा गुरुदेव आमच्यासारख्या गरिबाकडे म्हणजे विदुराच्या घरी देखील कण्या खायला गुरुदेव आलेले आहेत, गुरुदेव आलेले आहेत. आणि बऱ्याच बऱ्याच मंडळींचा एक आक्षेप असायचा की क्षीरसागर महाराज म्हणजे फक्त श्रीमंतांकडे जातात, ते श्रीमंतांचे महाराज आहेत असं लोक म्हणा म्हणायचे. त्याच्यावर गुरुदेवांनी एकदा उत्तर दिलं होतं की मी श्रीमंतांकडे जातो असं नसून माझ्या स माझ्या सहवासात ही मंडळी आल्यामुळे माझ्या म्हणजे ते ते आता ते ते कायम असं म्हणायचे की श्रीगुरूंच्या कृपेमुळे त्यांना सगळ्यांना ऐश्वर प्राप्त झाले आणि ते ऐश्वर अवलोकन करणं हे माझं कर्तव्य आहे. श्री गुरुचरित्रात नरसिंह सरस्वती महाराजांनी म्लेंछ राजाचं वास ऐश्वर अवलोकन करण्याकरता गेल्याचा उल्लेख आहे. तर त्या संदर्भात गुरुदेवांनी आम्हाला सांगितलं होतं. आता आम्ही मी तर प मान्यच करतोय की आम्ही आर्थिक संपन्नतेतले नव्हतोच, आमच्याकडे काहीच नव्हतं. पण आज साठ वर्षानंतर जेव्हा आम्ही आमचं अवलोकन करतोय तेव्हा आमची परिस्थिती तेव्हा काय होती आणि आत्ता काय होती हे गुरुदेव जे बोलले ते सत्य आहेत. श्री गुरूंच्या कृपेमुळे आमची परिस्थिती आता सुसंपन्न अवस्थेत आलेली आहे. हे केवळ गुरुदेवांच्या कृपेमुळे आलेली आहे, त्यात आमचं काही योगदान नाही आहे, आमचं अजिबात योगदान नाही आहे. त्यांच्या कृपेमुळे ती संपन्नता आलेली आहे. काय असं माहिती का, माणसाने खरंच विचार करावा. गुरुदेव नेहमी सांगतात की तुम्ही माझ्याकडे येण्याआधी काय होतात आणि माझ्याकडे आल्यानंतर काय होतात, तर हे सगळ्याच बाबतीत बघायला पाहिजे ना. म्हणजे हे आर्थिक आपण आता विषय चालला आहे म्हणून मी ते बोलतोय, पण तुमची प्रापंचिक परिस्थिती असेल, आध्यात्मिक उन्नती असेल, तुमच्या वागण्या बोलण्यातला स्वभावातला फरक असेल, हे सगळं तुम्ही वेळोवेळी आपल्यात बदल कसे होत आहेत किंवा होत आहेत का नाही हे तपासा, असं गुरुदेव आम्हाला सांगत असत. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो की एक चार पाच चार चार एक वर्षापूर्वी मी मी चिंचवडमध्ये राहतो, दुसऱ्या मजल्यावर राहतो आणि खाली पार्किंगमध्ये काही गाड्या उभ्या होत्या आणि त्या दिवशी मला वाटतं घरात आमचे सगळे कुटुंबीय जमलेले होते आणि मी काहीतरी दुपारच्या वेळेस खाली गेलो. तर तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आश्चर्य की माझ्या रेंगे घरातल्या तिथं माझ्या प्रमोद रेंगे यांच्या कुटुंबातल्या चार गाड्या उभ्या होत्या तिथे. एक माझी स्वतःची गाडी होती, माझ्या मुलाची गाडी होती, माझ्या दोन मुली आहेत त्यांच्या पण गाडी होती. म्हणजे एक का कशी आता मी ही प्रगती झाली, म्हणजे ती त्यांची कृपा आहे हा भाग वेगळा आहे की प्रत्येकाला त्यांनी सुसंपन्न अवस्थेत ठेवलं आहे माझ्या मुलांना, हा भाग वेगळा आहे. पण आम्ही त्यावेळेचा जो विचार केला की सत्तर सालचा सा साठ सालचा विचार केला तर खरोखरीच आर्थिक विवंचनेत असणारी आम्ही मंडळी होतो. पण जसं गुरुदेवांच्या सहवासात आम्ही आलो तसं आमच्या आर्थिक निवारण होत गेलं आणि आर्थिक निवारण होता होता आज मी आवर्जून आपल्याला सांगेन की माझ्या मुला मुलाचं फ्लॅट झालेला आहे, मुलीचा फ्लॅट झालेला आहे, दोन्ही मुलींकडे घर आहे राहायला.
गाडी आहे. अर्थात गाडी आणि राहायला मिळालं म्हणजेच कृपा आहे अशा अशातला अजिबात भाग नाही बरं का. तो एक कृपेचा भाग आहे, तो एक कृपेचा भाग आहे की त्यांनी तुम्हाला व्यवस्थित ठेवलेलं आहे. म्हणजे मला असं आठवतंय की गुरुदेवांनी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की तुमच्या मीठ भाकरीची सोय करणं हे माझं काम आहे. तुम्ही बाकीच्या जर काय अपेक्षा कराल तर त्या मी पूर्ण करेलच असातला भाग नाही. तरी पण आमच्या माझ्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांवर त्यांची अनंत हस्ते कृपा आहे हे मात्र निश्चित. आता हे मी उदाहरण म्हणून दिलं बरं का, मला काही त्यात हे नाही आहे. त्यातला एक अनुभव मला तुम्हाला सांगायचा म्हणजे एकूण शिवाजीनगर रेल्वे क्वार्टर्समध्ये जेव्हा आमचे गुरुदेव आमच्याकडे यायचे तेव्हा एकदा काय काही गोष्टी काय माहिती का आपल्यातनं नकळत घडतात. आणि मगाशी मी सांगितलं गुरुदेव आले की गुरुदेवांचं औक्षण वगैरे उंबरठ्यावर आमच्या मातोश्री किंवा इतर घरातल्या सुवासिनी करत असतात. आणि मग त्या दिवशी औक्षण वगैरे झालं. त्याच्यानंतर गुरुदेवांच्या येण्याची वेळ साधारणपणे लोकांना आधी माहीत असायची, त्यावेळी भक्तमंडळी खाली जमा व्हायला लागायची. आणि गुरुदेव आले की भक्तांना, आलेल्या भक्तांना एक उत्सुकता असायची आपण दर्शन कधी घेतो. त्यामुळे गुरुदेव आलेले आहेत आणि आता औक्षण झालेलं आहे. आणि मग ताबडतोब गुरुदेव विराजमान झाले की एक दहा पंधरा मिनिटात बाकीचे लोक यायला लागले. आता गुरुदेव आलेले आहेत, मला गुरुदेवांची व्यवस्था बघायची आहे, गुरुदेवांना स्थानापन्न केलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांचं चहा पाण्याची वगैरे व्यवस्था बघितलेली आहे. आणि तोपर्यंत एवढी गर्दी वाढली की बाहेर चपलांचे ढीग व्हायला लागले. आणि मी सहज बाहेर गेलो, काय पाहिलं तर गुरुदेव स्लीपर घालून आलेले होते त्या दिवशी. आणि त्या स्लीपर तिथंच होत्या उंबरठ्यात, कारण गुरुदेवांचं औक्षण केलं, गुरुदेव आत आले. त्या स्लीपर काही कोणी उचललेल्या नव्हत्या, पण मला माहीत होतं त्या आलेल्या आहेत. आता त्या स्लीपर गुरुदेव रस्त्याने चालत आलेले होते त्यावेळेस, म्हणजे काय जिन्यांवर वगैरे. त्यामुळे मी काय केलं, त्या स्लीपर धुवून टाकल्या. त्या स्लीपर इतरांच्या म्हणजे गुरुदेवांचे जे हे आहेत वापरलेल्या स्लीपर हे इतर लोकांच्या जे मला ठेवायच्या नव्हत्या, मग त्या ते कुठे ठेवायच्या? तर मी काय केलं, धुतल्या त्या, धुतल्या बाथरूममध्ये जाऊन धुतल्या आणि जरा त्या थोड्या पुसल्या, स्वच्छ केल्या आणि लिटरली त्या मी डोक्यावर घेतल्या. आणि गुरुदेवांच्या खोलीत गुरुदेवांचं जे आसन आहे त्याच्या पाठीमागे जाऊन ते ठेवायचं होतं मला, म्हणजे लागलं म्हणजे गुरुदेवांना देता येईल तिथल्या तिथे. आता हे अशी व्यवस्था माझ्या डोक्यात का आली मला माहीत नाही, पण मी ते डोक्यावर घेऊन गेल्यावर मला गुरुदेवांनी म्हणजे थोडक्यात ते मला जरा म्हणले, अरे तू काय विचित्रपणा करतो रे, ती काय डोक्यावर घ्यायची वस्तू आहे का?
ठेवते खाली, असं मला ओरडले. अर्थात त्याच्या ओरडण्यात देखील प्रेम होतं, पण मला ते घ्यायची बुद्धी का झाली हे मला तेव्हा कळलेलं नाही. पण या गुरुचरणाचा स्पर्श झालेल्या त्या स्लीपर आहेत त्या मला देखील पादुकांप्रमाणेच होत्या. आणि आपण आपल्या देवतांच्या पादुका या शिरोधार्यच असतात आपल्याला, हे तेव्हा मला कळत नव्हतं बरं का, हे कळत काही नव्हतं. पण अशी घटना घडलेली आहे माझ्या आयुष्यात. काही वेळेस मी कळत नकळत या गोष्टी करत होतो, लहानपणात करत होतो, तर ते कसं काय होत होतं मला माहीत नाही, पण काहीतरी त्यातले संकेत असावेत असं मला वाटतं. ती ही जी शक्ती आहे, गुरुदेव नेहमी सांगायचे ही शक्ती काम करते, तर गुरुदेवांची ही शक्तीच असं काहीतरी माझ्याकडनं करून घेत असेल असं मला वाटतं. एक दोन वेळा मी त्यांना जी उत्तरं दिलेली आहेत म्हणजे कुठल्या तरी प्रश्नाला, ती देखील मला त्या शक्तीने सुचवली आणि त्यांना मी योग्य उत्तर दिलं असं मला वाटतं. तर असा हा जो असे काही थोडे अनुभव आहेत ते मी आपल्याला सांगतोय आणि यातही आपल्याला फार आता वेळ न घालवता आपण थांबू आणि पुढच्या व्हिडिओत अजून काही अनुभव आमच्या रेंगे घराण्याशी निगडीत आपण बघूयात. श्री गुरुदेव दत्त.